एक प्रश्न एक गुण. नेहा व अपूर्वा यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर पाचास दोन आहे व त्यांच्या वयांचा गुणाकार सहाशे चाळीस आहे, तर अपूर्वाचे आजचे वय किती? बघा, दिलेला प्रश्न गणिताच्या स्वरूपात मांडायचा प्रयत्न करा. ठीक आहे, अपूर्वा आणि नेहा दिलेला आहे वयांचे गुणोत्तर. आता हे जे गुणोत्तर दिलं आहे, एक मिनिट बघा, हे जे गुणोत्तर दिलेलं आहे पाचास दोन आहे, पाच कोणाचे आहे? नेहाचे, दोन कशाचे आहे? अपूर्वाचे आहे. तर यांचं जे वय असते ते वय काय झालं? पाच आहे म्हणजे पाच एक्स कोणाचं झालं? नेहाचं. अपूर्वाचं वय काय झालं? Two x. हे गणितामध्ये असं कन्सिडर करत असतात, दोन जे आहे त्याला एक्स लावला तर हे झालं अपूर्वाचं वय. ठीक आहे, कधीचं वय आहे मित्रांनो? हे आजचं वय आहे. ठीक आहे, व त्यांच्या वयांचा गुणाकार, वयांचा गुणाकार म्हणजे हे आजचं वय आणि हिचं अपूर्वाचं आजचं वय, याच्या यांच्या वयांचा गुणाकार, ठीक आहे, काय दिलेला आहे? सहाशे चाळीस. यांचा गुणाकार सहाशे चाळीस दिलेला आहे, म्हणजे ही कंडिशन आहे. तर अपूर्वाचे आजचे वय किती? अपूर्वाचे विचारलेले आहे म्हणजेच काय विचारलं मित्रांनो माहिती आहे का? अपूर्वासाठी ट्वाईस एक्स बरोबर क्वेश्चन मार्क हे शोधायचं आहे. एक्सची किंमत नाही, एक्सचा गुणाकार दोन सोबत, हे आहे अपूर्वाचं. समजलं? आता हे कसं करायचं? एक्स गुणिला एक्स म्हणजेच काय झालं मित्रांनो? X square. पाच गुणिला दोनचं उत्तर काय झालं इथे? दहा, टेन एक्स स्क्वेअर. तर हा जो दहा इथे गुणाकारामध्ये आहे, लक्षात घ्या, हा दहा इकडे गुणाकारामध्ये आहे ना, मी याला त्या बाजूला पाठवतो, बरोबर चिन्हाच्या त्या बाजूला. तर या साईडला गुणाकारामध्ये होता, आता इथे काय झालं? भागाकारामध्ये गेला. सहाशे चाळीस भागेला दहा, तर हा शून्य हा शून्य कटला, तर एक्सचा वर्ग बरोबर किती आले मित्रांनो? चौसष्ट आले, कारण की शून्य शून्य कटला. तर एक्स बरोबर किती आले? आठ आले. समजलं का? आता जर चुकून ऑप्शनमध्ये आठ दिलं असतं तर टिक करायचं नाही, का बरं? कारण की एक्सची किंमत आहे. आता विचारलं जर अपूर्वाचं वय आहे तर टू एक्स काढायचं, तर आठ गुणिला दोन, आठ दोन्ही सोळा, हे झालं अपूर्वाचं वय, जे आपलं ऑप्शन बी आहे. पण जर नेहाचं विचारलं असतं तर आपल्याला काय काढावं लागलं असतं? Five x. समजलं का? फाईव्ह एट जा फोर्टी. बघा, हे जर काढलं पाच गुणिला किती? आठ, म्हणजे झाले चाळीस. तर हे उत्तर ऑप्शन डी दिलेलं आहे, पण नेहाचं झालं असतं ते विचारलेलं आहे का नेहाचं नाही, म्हणून आपल्याला हे पण लक्षात ठेवायचं परीक्षेमध्ये की विचारलेलं काय. समजलं का?